प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. श्री गणपतीच्या गोष्टी यामध्ये आज आपण दुसरी कहाणी पाहतोय, श्री गणेशाची जन्मकथा. कार्तिकेय युद्धासाठी पुन्हा गेल्यामुळे माता पार्वती उदास झाली. तिचे मन कशातच लागत नव्हते. कार्तिकेयला मातृप्रेमाच्या वर्षावाने न्हाऊ घालावे, त्याचे प्रेमाने लाड करावे अशी मातेची इच्छा अपूर्णच राहिली. महादेवांनी मातेची समजूत घालण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण आईचे मन कुठे मानते. एके दिवशी काही ऋषीमुनी महादेवांच्या भेटीला आले. त्यांच्या चरणी नमस्कार करून नम्रपणे म्हणाले, देवा, एका वनात आमचा आश्रम आहे. तेथे यज्ञ हवनादी पूजा अर्चा करतो. पंचक्रोशीतले गावकरीही आमच्या धर्मकार्यात सहभागी होतात. मोठ्या भक्तिभावाने धार्मिक कार्यात भाग घेतात. पण आता आमच्यासमोर नवं संकट उभं ठाकलं आहे. परमेश्वरा, या संकटातून आमची सुटका करा. मुनिवर, आपल्यावर असं कोणतं संकट आलं आहे ते मला सांगा. मग त्या संकटातून तुमची कशी काय सुटका करायची ते मी बघतो, शंकर भगवान म्हणाले. त्यावर ऋषी म्हणाले, परमेश्वर, आमच्या आश्रमाच्या परिसरात अचानक कुठून तरी शक्तिशाली राक्षस आले आहेत. ते आमच्या यज्ञात विघ्न आणतात, आश्रमाची मोडतोड करतात, आलेल्या भक्तांना मारझोड करतात, क्रूरपणे वागतात. राक्षसाच्या त्रासाला आम्ही वैतागलो आहोत. आम्ही भक्ती तरी कशी करावी हेच कळत नाही. तुमचा आश्रम कुठे आहे ते मला सांगा आणि जराही न घाबरता आपल्या आश्रमात परत जा. मी तिथे येऊन तुमचे संकट जरूर दूर करीन, भोलेनाथ म्हणाले. माता पार्वतीने सर्व संवाद ऐकला होता. आपले पतिदेव नक्कीच वनातल्या ऋषींच्या आश्रमात जाणारच याची मातेला खात्री वाटत होती. त्यामुळे त्यांना समजावण्यात काही अर्थ नाही हे तिने ओळखलं होतं. त्यामुळे माता गप्प बसली. ठरल्याप्रमाणे महादेव वनात ऋषींच्या आश्रमात निघून गेले. महादेव रानात निघून जाताच पार्वती माता एकटी पडली. तिला अजिबात करमत नव्हते. आपले पतिदेव लवकर येणार नाही हे मातेने ओळखले होते. एके दिवशी मातेला स्नानासाठी जायचे होते. तशी कैलास पर्वतावर कशाचीही भीती नव्हती. असंख्य गण मातेच्या सेवेसाठी तत्पर होते. तरीही मातेच्या मनात आले की आपण स्नान करायला गेल्यानंतर पहाऱ्यावर कुणीतरी असायला हवे. स्नानाला जाण्यापूर्वी मातेने आपल्या अंगावरचा एक लेप लावून ठेवला होता. पार्वती मातेने तो लेप चोळून चोळून काढला आणि त्या मळापासून एका बालकाचा छोटासा पुतळा तयार केला. पार्वती मातेच्या अंगी दिव्य शक्ती होती, अपूर्व तेज होते. आपल्या त्या शक्तीच्या बळावर मंत्र सामर्थ्याने त्या पुतळ्यात प्राण फुंकले.
त्याबरोबर ते बालक जिवंत झाले. ते बालक फारच तेजस्वी आणि शक्तिशाली होते. भानावर आल्यावर ते बालक मातेला बघून म्हणाले, हे माता, मी कोण आहे? माझं नाव काय आहे? माझा परिचय काय? त्यावर माता म्हणाली, हे बालका, तुझं नाव गणेश आहे. तू माझा मुलगा आहेस, हाच तुझा परिचय आहे. एवढं बोलून मातेनं गणेशाच्या डोक्यावर हात ठेवला. त्याबरोबर त्याला सर्व ज्ञान झाले, त्याला सर्व विद्या मिळाल्या. माता गणेशाच्या हातात एक भाला देऊन म्हणाली, गणेश, मी स्नान करायला जात आहे. तू प्रवेशद्वारावर पहारा दे. माझं स्नान पूर्ण होईपर्यंत कोणालाही आत सोडू नकोस. आपल्या मातेची आज्ञा मिळताच गणेश मुख्य प्रवेशद्वारावर पहारा देऊ लागला. थोड्या वेळाने निघून जाताच प्रत्यक्ष भगवान महादेव तिथे आले आणि ते आत जाऊ लागले. तेव्हा गणेशाने त्यांना अडवलं. तो म्हणाला, आपण कोण आणि कुठे चाललात? माझी माता स्नान करत आहे. तिचे स्नान होईपर्यंत मी कुणालाही आत जाऊ देणार नाही. थांबा इथेच. त्या बालकाचं बोलणं ऐकून महादेवांना खूप राग आला. महादेवांनी त्या बालकाला याआधी कधीच कैलासावर बघितले नव्हते. महादेव त्याला ओळखत नव्हते. महादेव त्याला म्हणाले, मला अडवणारा तू कोण? हे माझं घर आहे, मी आत जाणारच, चल बाजूला हो. पण गणेश हट्टाला पेटला. तो ऐकतच नव्हता. शेवटी दोघांनी शस्त्रे उगारली. त्या दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. कुणीच माघार घ्यायला तयार होईना. शंकरजींच्या रागाचा पारा वाढतच होता. त्या दोघांचे भांडण बघून देव चिंतेत पडले. ब्रह्मा, विष्णू यांच्यासह अनेक देव कैलासावर आले. ब्रह्मदेवानी भोलेनाथाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मदेव म्हणाले, देवा, हे भांडण थांबवा. तो लहान बालक आहे. त्याने आपल्याला ओळखलं नाही, त्याला माफ करा. त्यावर महादेव म्हणाले, हे बालक मूर्ख आणि अहंकारी आहे, याला धडा शिकवावाच लागेल. असे म्हणून रागाच्या भरात शंकरजींनी आपला त्रिशूळ जोरदार गणेशाकडे भिरकवला. शंकरजींचा वार निकामी कसा होणार? त्रिशूळाने गणेशाच्या गळ्याचा वेध घेतला आणि गणेशाचे शिर धडावेगळे झाले. त्याबरोबर गणेशाने आर्त किंकाळी फोडली. गणेशाचे शिर धडावेगळे होऊन वेगाने आकाशात उडाले व मंगळावर जाऊन पडले. गणेशाची आर्त किंकाळी ऐकून उमादेवी लगबगीने बाहेर आली. बघतो तो गणेश जमिनीवर रक्तबंबाळ होऊन मृतावस्थेत पडलेला होता. त्याच्या धडावर शिरही नव्हते. ते बघून उमादेवी आकांत करू लागली. गणेशाचे धडही कवेत घेऊन विलाप करू लागली. शंकरजींचा रागाचा पारा आता उतरला होता. दुःखाचा भर थोडासा ओसरल्यावर देवी कडाडली, कोणी मारलं माझ्या बाळाला, सांगा लवकर. महादेवांनी मग पुढे होऊन सर्व हकीकत सांगितली. माता म्हणाली, जसं तुम्ही याला मारलं तसंच माझ्या प्रिय गणेशाला पुन्हा जिवंत करून द्या. शिवजी म्हणाले, उमा, एकदा गेलेला जीव परत येत नाही, ते आता शक्य नाही. भगवान शिवशंकरांनी असे सांगताच पार्वती मातेचा राग पराकोटीला पोहोचला. ती रागाने म्हणाली, ते मला काहीच माहीत नाही. तर माझा पुत्र गणेश पुन्हा जिवंत झाला नाही तर मी माझ्या दिव्य शक्तीच्या प्रभावाने सारी सृष्टी भस्मसात करून टाकीन, हे लक्षात ठेवा. मातेचे ते बोलणे ऐकून देवगण हादरले. त्यांच्या तोंडचे पाणी पळालं. शिवशंकर हतबल झाले. काय करावं त्यांना काहीच सुचेना. तेवढ्यात ब्रह्मदेव म्हणाले, बाळाला जिवंत करण्याचा एक उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगतो. इथून उत्तर दिशेला रानात जावं लागेल. तिथे मनुष्य वा कुठल्याही प्राणी नुकताच मरून पडला असेल आणि त्याच्याकडे पाठ करून त्याची आई झोपली असेल तर तशा मृत शरीराचे शिर आणून या गणेशाच्या धडाला जोडले तर गणेश नक्कीच पुन्हा जिवंत होईल. ब्रह्मदेवाने सांगितलेला तो उपाय ऐकून शिवजींनी तत्काळ आपल्या गणांना बोलावले. त्यांना उत्तरेकडच्या रानात पाठवले. देवांची आज्ञा मिळताच असंख्य गण उत्तरेकडच्या रानाकडे धावत निघाले. रानात अनेक गणांना नुकताच मृत झालेला प्राणी दिसला नाही. त्यांचा शोध एके ठिकाणी पूर्ण झाला. एके ठिकाणी एक हत्तीचं पिल्लू मरून पडलं होतं. त्याची आई त्याच्याकडे पाठ करून झोपली होती. गणांनी जराही वेळ न घालवता मृत हत्तीचं शिर काढून घेतलं आणि धावतच कैलास पर्वताकडे निघाले. भगवान शिवशंकरांकडे त्यांनी ते शिर सोपवलं. शिवजींनी ब्रह्मदेवांनी सांगितलेल्या विधीप्रमाणे मंत्रोच्चार करत ते शिर गणेशाच्या धडाला लावलं. त्याबरोबर गणेश उठून बसला. गणेश उठून बसलेला बघून शिव, पार्वती, सर्व देव आणि गणांना खूप आनंद झाला. गणांनी नाचून आपला आनंद साजरा केला. पार्वतीने आनंदाच्या भरात गणेशाला आपल्या काळजाशी धरले. मातेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते बघून साऱ्या गणांना आणि देवांनाही गहिवरून आले. आनंदाचा भर ओसरल्यावर पार्वती मातेने गणेशाला आपल्या पित्याची ओळख करून दिली. तसेच सर्व देवांचाही परिचय करून दिला. पार्वती माता बघता बघता काही क्षणातच खिन्न झाली. ते बघून भोलेनाथांनी मातेला त्याबद्दल विचारले. तेव्हा पार्वती माता नाराजीच्या सुरात म्हणाली, नाथ, मला गणेशाचं हे रूप बघून दुःख होतंय. बघा ना, इतर मुले कशी आहेत, सुंदर, गोरी गोमटी, गोजिरा चेहरा, त्यांचा चेहरा कसा छान दिसतो आणि माझं बाळ बघा, त्याच्या धडावर हत्तीचं शिर आहे. त्याला बघून सारेजण त्याची चेष्टा करतील याचं मला वाईट वाटतं. पार्वतीचं बोलणं ऐकून शिवजी म्हणाले, हे उमा, त्याचा तू अजिबात खंत बाळगू नकोस. गणेशाला कुणीच हसणार नाही, कारण आपल्या गणेशाच्या अंगी अनेक दिव्य गुण असतील. सर्व शक्तिमान असा आपला गणेश सर्व विद्या आणि कलांनी परिपूर्ण असेल. तो एवढा पराक्रमी असेल की त्याचा पराभव करणे कुणालाच शक्य होणार नाही. मी आत्ताच त्याला हा आशीर्वाद देतो. गणेश ही आद्य देवता असेल. प्रत्येक कार्याच्या प्रारंभी गणेशाचे पूजन केल्यास हमखास कार्यसिद्धी होईल. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. शंकरजी पुढे म्हणाले, देवी, त्यामुळे तू निश्चिंत राहा. त्याशिवाय आपल्या लक्षावधी गणांचा तो अधिपती अर्थात सेनापती असेल, म्हणून गणेशाला गणाधिपती असेही म्हटले जाईल. शिवजींचे ते बोलणे ऐकून पार्वतीची नाराजी दूर झाली. तिने प्रेमभराने गणेशाला जवळ घेतले गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय. गणपती बाप्पा मोरया.